नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तर या कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे तर आपण हे स्पष्टपणे आपण GRमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, इथे तुम्ही GRमध्ये पाहू शकता, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा gr दिनांक 30 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. तर इथं स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023 हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यानुसार सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी उर्वरित निधी 114 लाख वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन घेण्यात आलेला आहे. तरी ते स्पष्टपणे शासन निर्णयामध्ये सांगण्यात आले आहे की सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेला निधी 379.99 लाख इतका निधीपैकी रुपये 114 लाख एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य अर्थसहाय्य या लेखाशीर्षांतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. तर तुम्हाला जर संपूर्ण gr वाचायचा असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर हा gr उपलब्ध आहे. असा हा महत्त्वपूर्ण gr होता. जर तुम्हाला हा gr आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.